ताज्या घडामोडी पाहिच्यात तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. निसर्ग सौंदर्याचे वैविध्यपूर्ण आविष्कार, देश विदेशामधील वास्तू, नयनरम्य ठिकाणांची, सांस्कृतिक छटांची सफर घडवणारी छायाचित्र रमेश करमरकर यांनी आपल्या कॅमेऱ्यामधनं टिपली आहेत. हे मनमोहक छायाचित्र पाहताना आपण प्रत्यक्षात तिथे जाऊन ती पाहतो आहे अशी अनुभूती मिळते. निसर्गाचे सौंदर्य टिपताना त्यामधील बारकाव्यांवरती खूपच कलात्मकपणे लक्ष दिलं गेलंय, असं मत निर्माते, अभिनेत्री आणि कलाकार भाग्यश्री देसाई यांनी व्यक्त केलंय. ज्येष्ठ हौशी आणि मनस्वी छायाचित्रकार रमेश करमरकर यांच्या वैविध्यपूर्ण पारितोषिक प्राप्त छायाचित्रांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन भाग्यश्री देसाई यांच्या हस्ते झालंय. याप्रसंगी रमेश करमरकर आणि अन्य मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होते. कोथरूड येथील हॅपी कॉलनीमधील पूना गाडगीळ अँड सन्स कला दालनामध्ये एकवीस मे पर्यंत सकाळी अकरा ते रात्री आठ या वेळेमध्ये हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुलं असणार आहे. बैलगाड्यांची शर्यत, आयफेल टॉवरचा अद्वितीय अँगल, नायगारा धबधबा, ट्युलिप फ्लॉवर्स तसेच ब्राझीलमधील डोंगरावरती सूर्यकिरणं पडल्यानं पाहायला मिळणारा ऊन सावलीचा खेळ, बैलगाड्यांची शर्यत, वन्यजीव तसेच आम्स्टरडॅममध्ये वर्षभरामध्ये केवळ पंचवीस दिवस उमलणारी फुलं तसेच रनिंगची मनमोहक छायाचित्र प्रदर्शनामध्ये पाहता येणार आहेत.
माझं नाव रमेश करमरकर, मी मुंबईला असतो. मी जवळजवळ पन्नास वर्षाच्या पेक्षा जास्त काळ फोटोग्राफी करतोय आणि इतक्या वर्षानंतर असं मला जाणवलं की आता आपल्याला आपल्याकडे जे काही फोटोग्राफी आहे ती कला आपण समोर लोकांच्या समोर मांडावी आणि म्हणून मी या प्रदर्शनाचा घाट घातला. माझं पहिलं प्रदर्शन ऑगस्टमध्ये तेरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट जहांगीर आर्ट गॅलरीच्या ऐवजी प्रथम नेहरू सेंटरमध्ये केलं, नंतर चार डिसेंबरला जहांगीर आर्ट गॅलरीला केलं आणि आता पुण्यात करावं म्हणून मी आता पुण्यामध्ये करत आहे. तर मला असं वाटतं की याच्यात मी आत्तापर्यंत जितकी फोटोग्राफी केली त्याचे सगळे विषय मांडावेत म्हणून मी बरेच विषय याच्यात मांडले की म्हणजे नेचर आहे, वाईल्ड लाईफ थोडंसं केलं आहे ते आहे, तुलिप गार्डन जे वर्षातून फक्त पंचवीस दिवस फुलं उमटतात त्या उमलणाऱ्या फुलांची फोटोग्राफी मी ॲम्स्टरडॅम जाऊनला केली तर त्याची फोटोग्राफी. नंतर निसर्गाचे काही फोटो आहेत, जसं ब्राझीलला डोंगरावरती असे काही सूर्यकिरण असतात की त्याच्यातनं लोलकातून बाहेर पडल्याप्रमाणे किरण येतात, तर त्याच्या एका डोंगरावरती असे व्हायलेट कलरचे सूर्यकिरण दिसले, त्याचा फोटो काढला आहे. नंतर असा एक लहान मुलगा डायपर घालून पक्षाला पकडायला धावतोय, असा फोटो कोणी काढत नाही, पण मला असं वाटलं की मी माझ्या मानसाची मी फोटोग्राफी करतो, तर तो पण फोटो बऱ्याच जणांना भावला. काही जणांना असं वाटलं की ही पेंटिंगच आहे, जसं तो बदकाचा पाण्यातला फोटो आहे, तर तो मग मी तो मुद्दाम पुढच्या वेळेला प्रिंट करताना कॅनव्हासवर प्रिंट केले. बरेचसे फोटो आता मी कॅनव्हासवर प्रिंट केले, जेणेकरून बऱ्याच जणांना ते पेंटिंगच वाटत आहेत, अजूनही ते पेंटिंग वाटत आहेत. तसेच काही निसर्गाचे जे फोटोग्राफ केले ते पूर्वीपासून तसेच ह्यांचे आता फ्लेमिंगोचे लेटेस्ट काढलेले फोटो आहेत, हे तुम्हाला जे मागे दिसत आहेत ते आता या जुलैमध्ये पुण्याच्या जवळ भिगवण म्हणून गाव आहे, त्या गावाला जाऊन मी काही फोटोग्राफी केली. आणि आता मला लक्षात आलं की ती लेन्स उचलून माझा खांदा दुखायला लागला अर्ध्या पाऊण तासातल्या त्या बोटीत, तेव्हा जाणवलं की आता आपल्याला थांबायला पाहिजे. पण तरी मी लोकांना फोटोग्राफी शिकवायला फुकट शिकवायला तयार आहे. अशी मला जाणवत वाटतं की माझ्यासारखेच अजून अनेक कलाकार पुढे तयार व्हावे आणि त्याच्यासाठी त्यांना लागणारी जी मदत आहे ती मी करायला तयार आहे. हे प्रदर्शन आता बुधवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत म्हणजे चौदा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पुण्याच्या कोथरूडच्या पुना गाडगीळ गॅलरीमध्ये भरलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी अवश्य बघायला या.
देसाई आणि आज जे प्रदर्शन इथले प्रसिद्ध फोटोग्राफर रमेशजी करमरकर सर, तर त्यांचं इथे गॅलरीमध्ये प्रदर्शन बघायला मी आलेली आहे. अत्यंत वेगळ्या पद्धतीची ही फोटोग्राफी आहे जी आपण नॉर्मली बघतो आणि सगळीकडेच फोटो सगळीकडेच असतात, पण ते बाकीचे फोटो आणि ह्यांनी इथे जे एक्झिबिट केलेले फोटो आहे याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. एक अस्सल काय म्हणतात तो कलाकार, एक अत्यंत हां म्हणजे मनस्वी कलाकार आपण म्हणू, त्यांनी बारकावे शोधत जे फोटो काढलेले आहेत की सर्वसामान्य लोकांना ते कळणार पण नाही.
Thank you.
ते बघताना त्या गोष्टी खूप साध्या वाटतात, पण फोटो काढल्यानंतर जेव्हा ते आपण बघतो तेव्हा मग त्यातलं ते सौंदर्य आणि वेगळेपणा आपल्याला कळतो. आणि करमरकर सरांनी त्याच पद्धतीने सगळी फोटोग्राफी केलेली आहे. म्हणजे मी तर म्हणेन सुंदरतेच्या वाटेवरचे ते प्रवासी आहेत कलाकार म्हणून.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.